तर मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी सिडकोची पंचवीस हजार घरांची सोडत किंवा योजना जाहीर केली जाणार आहे आणि ही योजना सिलेक्ट माय सिडको होम किंवा बुक माय सिडको होम किंवा प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य या नावाने लॉन्च केली जाणार आहे, ती आणली जाणार आहे. परंतु याच योजनेसंदर्भात जे काही अपडेट्स आहेत मित्रांनो, वेगवेगळे अपडेट हे वारंवार येत आहेत आणि आता सुद्धा याच सिलेक्ट माय सिडको संदर्भात एक अतिशय महत्त्वाचं अपडेट आलेले आहे. अर्थातच कालच ते आपल्याला सिडकोकडून मिळालेलं आहे आणि ते म्हणजे या सोडतीमध्ये किंवा या घरांच्या योजनेमध्ये फ्लोअर राईज, ज्याला आपण प्रीमियम म्हणतो, ते आकारलं जाणार आहे आणि हा कुठेतरी विजेत्यांच्या बाबतीत अतिशय निराशाजनक निर्णय होऊ शकतो किंवा पॉझिटिव्ह सुद्धा निर्णय होऊ शकतो आणि या संदर्भात आज आपण थोडक्यात माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK Property News. आता मित्रांनो, जी काही पंचवीस हजार घरांची लॉटरी येणार आहे दोन ऑक्टोबरला, त्याच्यामध्ये जी काही घरे उपलब्ध केली जातील वेगवेगळ्या इमारतीमध्ये ही घरे असणार आहेत. काही इमारती चौदा मजल्याची असणार आहेत, काही इमारती तेवीस मजल्याची असणार आहेत आणि अशा इमारतीमध्ये ही घरे उपलब्ध केली जाणार आहेत. आता या घरांना कुठेतरी प्रीमियम आकारला जाणार आहे. प्रीमियम अर्थातच फ्लोअर राईज आपण ज्याला म्हणतो, म्हणजे तुम्ही जर आठव्या मजल्यापेक्षा वर जर तुम्हाला घर हवं असेल, म्हणजे आठव्या किंवा दहाव्या मजल्यापेक्षा वर जर घर घर हवं असेल तर तुम्हाला फ्लोअरप्रमाणे त्याचे रेट ठरलेले असतील. प्रत्येक फ्लोअरला जसं जसं तुम्ही वर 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 जाल तस तशी त्याची किंमत वाढणार आहे. त्या ठिकाणी काही अपसेट प्राईस ठेवली जाणार आहे, त्या प्राईसनुसार ती किंमत वाढली जाणार आहे. समजा पाच दहा हजार ठेवली तर त्याच पटीमध्ये वरती किंमत वाढत जाणार आहे. अर्थात तळमजला जर समजा तुमचा सव्वीस तीस लाखाला असेल तर तुम्हाला तेविसावा मजला तुम्हाला तेहतीस चौतीस लाखापर्यंतही जाऊ शकतो. असं हे फ्लोअर राईज या ठिकाणी अवलंबलं जाणार आहे. आता महत्त्वाचं मित्रांनो, फ्लोअर राईज हे काही सिडकोकडून पहिल्यांदा अवल अवलंबलं जात नाहीये. ह्याच्या पूर्वीच्या अनेक लॉटरीमध्ये सुद्धा याच्या अंमलबजावणी ऑलरेडी करण्यात आलेली आहे. आता नेमकं आपण पहिले समजून घेऊया की नेमका फ्लोअर राईज कशी असते आणि ते कशा पटीने वाढत जाते हे आपण समजून घेऊया. मागील जुन्या लॉटरीतील जे काही फ्लोअर राईज होती मित्रांनो, त्याचंच उदाहरण मी तुम्हाला या ठिकाणी दाखवणार आहे. तर एकंदरीत तुम्हाला फ्लोअर राईज म्हणजे काय हे समजलं असेल, त्यासाठी तुम्हाला प्रीमियम भरावा लागणार आहे, जादा पैसे मोजावे लागणार आहेत. म्हणजे जर तुम्ही तत्काल तिकीट काढताय तर तत्काल तिकीट काढण्यासाठी आपण जास्त पैसे मोजतोच, पण तिथे प्रीमियम तत्काल सुद्धा ऑप्शन असतो, त्याला त्या त्याच्या तीन ते चार पट म्हणजे तीन तीन पट जास्त पैसे देऊन त्या ठिकाणी ते तुम्ही बुकिंग करू शकता. तसंच प्रीमियम तत्काल जसं असतं तसं प्रीमियम फ्लोअर राईज सुद्धा या ठिकाणी ते अवलंबला जाणार आहे. आणि ही काहींच्या बाबतीत चांगली गोष्ट, काहींच्या बाबतीत वाईटही गोष्ट घडू शकते. आता पहिल्या मजल्यापासून आठव्या मजल्यापर्यंत हे तुम्हाला सगळी फर्स्ट कम फर्स्ट सर्वनुसार मिळणार असल्यास सांगितलं आहे, पण पुढे तुम्हाला फर्स्ट कममध्ये घर घ्यायचं असेल तर वरच्या मजल्यासाठी तुम्हाला एक्स्ट्रा पैसे मोजावे लागणार आहेत. आता हे जे काही दर आहेत, हे जे काही प्रीमियम आहे ते बाजारभावातील जे काही अपसेट मूल्य असते त्या मूल्यानुसारच या ठिकाणी ते अवलंबलं जाणार आहे, ते घेतलं जाणार आहे. फक्त अत्यल्प उत्पन्न गट आणि अल्प उत्पन्न गटासाठी याच्यामध्ये दहा टक्के सूट देणे दिली जाणार आहे.
पण बाकी फ्लोर राईजमध्ये तुम्हाला अपसेट जे काही दर आहे त्याच्यानुसारच हे पैसे भरावे लागणार आहे. नेमका अपसेट दर म्हणजे काय ते आपण समजून घेऊया एका ग्राफिकच्या माध्यमातून.
अपसेट दर म्हणजे काय? ऑक्टोबर महिन्यात होणाऱ्या सोडत प्रक्रियेमधील घरांच्या किमती अपसेट दरापेक्षा दहा टक्क्यांनी कमी असणार असे सिडकोचे अध्यक्ष शिरसाट यांनी जाहीर केले. अपसेट दर म्हणजे एखादी गृहनिर्माण योजना तयार करताना सिडको किंवा म्हाडासारखे महामंडळ त्यावेळच्या बाजार खाजगी विक बाजारात खाजगी विकासक आणि दुय्यम निबंधक कार्यालयात सदनिकांच्या होत असलेल्या विक्री दराचा आढावा घेते. या दराच्या आसपास सिडकोचे दर विक्रीवेळी दर असावेत, सिडकोचे घर विक्रीवेळी दर असावेच, यालाच अपसेट किंमत असे म्हटले जाते. याच अपसेट किमतीपेक्षा दहा टक्के कमी किंमत अत्यल्प व अल्प उत्पन्न गटाकडून आकारली जाणार आहे.
आता हे अपडेट मित्रांनो सिडकोकडून देण्यात आलेलं आहे. आता हा प्रस्ताव सिडकोच्या जे काही संचालक मंडळ आहे त्यांच्या बैठकीमध्ये ठेवला जाणार आहे आणि त्याच्यानंतर त्याचा अंतिम निर्णय घेतला जाणार आहे. याच्यावरती अद्यापही अंतिम निर्णय घेतलेला नाहीये. नेमकं सिडकोचे अध्यक्ष श्री संजयजी शिरसाट यांनी काय सांगितलं आपण तेही पाहूया एका ग्राफिकच्या माध्यमातून.
बाजारातील अपसेट दराच्या दहा टक्के कमी दराने अत्यल्प व अल्प गटातील नागरिकांकरिता घरे मिळावी असेच सिडकोचे धोरण आहे. प्रीमियम घेऊन आठव्या व दहाव्या मजल्यावरील घरे देण्यासंदर्भात चर्चा झाली आहे, त्याविषयी अंतिम निर्णय लवकरच घेऊ. संजय शिरसाट, अध्यक्ष, सिडको महामंडळ.
म्हणजे एकंदरीत याची आता अंमल अंमलबजावणी केली जाऊ शकते मित्रांनो. आणि त्याच्यामुळे कुठेतरी जे फ्लोर राईजमुळं ज्यांना वर घरं हवे असतील त्यांचा कुठेतरी हिरमोड होऊ शकतो किंवा त्यांना कुठेतरी जास्त पैसे मोजावे लागू शकतात. आता ज्या ज्यांना जास्त पैसे मोजायची तयारी आहे त्यांना मात्र चांगली गोष्ट ही आहे की तुम्ही पाहिजे त्या मजल्यावरती घर घेऊ शकता. आणि याचा अर्थ असा आहे मित्रांनो की पहिल्या मजल्यापासून ते आठव्या मजल्यापर्यंत जास्त गर्दी असणार आहे, जास्त कॉम्पिटिशन असणार आहे आणि त्याच्यानंतर कुठेतरी थोडं कॉम्पिटिशन कमी होऊ शकतं असाही कुठेतरी या ठिकाणी एकंदरीत अंदाज दिसून येत आहे. आता महत्त्वाचं म्हणजे हे फ्लोर राईज ठेवण्यामागचं कारण काय असं जर विचारलं असता सिडकोने त्याचं क्लेरिफिकेशन दिलेलं आहे की जो काही बांधकामामध्ये सिडकोला तोटा होत आहे, जे काही त्यांना लॉस होत आहे तो लॉस भरून काढण्यासाठी हे प्रीमियम धोरण आकारलं जाणार असल्याचं सिडकोकडून स्पष्ट करण्यात आलेलं आहे. आता किमती संदर्भात काय माहिती दिलेली आहे, याच्या किमती काय असू शकतात हे आपण पुढील भागात सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.